नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
व्हॉइस ऑफ मीडियाची उमरेड तालुका कार्यकारिणी घोषित, अध्यक्षपदी रोशन पाटील तर सचिव महादेव सोरते यांची निवड. नागपूर जिल्ह्यातील व्हॉइस ऑफ मीडिया उमरेड तालुका कार्यकारिणी घोषित करण्यात आली असून अध्यक्षपदी रोशन पाटील यांची निवड करण्यात आली, तर महादेव सोरते यांची सचिवपदी निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष विनोद मेश्राम, उपाध्यक्ष भोजराज नागपुरे, उपाध्यक्ष राहुल गुप्ता, सहसचिव विलास धनविजय, कोषाध्यक्ष पवन शिंगणे, तालुका संघटक विनोद पिल्लेवान, कार्यवाहक भूपेश पाठराबे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच विलास कांबळी, पांडुरंग चौधरी, रोहित कारू, सतीश तुळसकर यांची सदस्य पदावर सर्वानुमते निवड करण्यात आली. रविवार फेब्रुवारी 23 रोजी शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष दिलीप घोडमारे, कार्यकारिणी सदस्य संतोष धानोरकर, संजय टेंभेकर आणि मार्गदर्शक विनोद मेश्राम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला जिल्हाध्यक्ष दिलीप गोडमारे यांनी नवनियुक्त अध्यक्ष रोशन पाटील यांना नियुक्तीपत्र देऊन ही घोषणा केली. यावेळी उमरेड शहरातून सर्व स्तरावरून पदाधिकारी व सदस्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहे. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.